कोंडी ग्रामस्थांनी भाजपला सहकार्य करणार नसल्याची घेतली शपथ. कोंडी ग्रामस्थांनी मराठा आरक्षणाला पडद्यामागून विरोध करणाऱ्या देवेंद्र फडणवीस जोपर्यंत भाजपमध्ये आहे तोपर्यंत भाजपला आणि त्यांच्या मित्रपक्षाला सहकार्य करणार नसल्याची प्रतिज्ञा ग्रामस्थांनी केली आहे.
जोपर्यंत मराठा आरक्षणाला आतून विरोध करणारे, मराठा समाजाचा द्वेष करणारे फडणवीस यांच्यासारखे नेते भारतीय जनता पक्षामध्ये आहेत तोपर्यंत त्यांच्या पक्षाच्या उमेदवाराला किंवा यांच्या पक्षाशी युती करून उभे उभे राहणाऱ्या उमेदवारांना आम्ही कोंडी ग्रामस्थ कधीही मतदान करणार नाही.
मराठा आरक्षणाच्या मागणीवरून.